भारतीय जनता पार्टीमध्ये नुकताच प्रवेश केलेले महाराष्ट्र वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर यांनी शुक्रवारी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीदरम्यान लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी भोईर यांना त्यांच्या पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी आशीर्वाद आणि मार्गदर्शन केले. यावेळी भाजपचे रायगड जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, महाराष्ट्र वाहतूक संघटनेचे उपाध्यक्ष अतुल घरत, कोन ग्रामपंचायतीचे उपसरपंच अशोक म्हात्रे, सुजित भगत, विजय भोईर, गुरुनाथ ठाकूर, वाहतूक संघटनेचे पनवेल तालुका अध्यक्ष प्रभाकर नाईक, डेरवली ग्रामपंचायतीचे सदस्य विश्वास शेळके, गोरख धुमाळ, उद्योजक दिनेश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या भेटीदरम्यान विविध सामाजिक आणि राजकीय विषयांवर चर्चा झाली.
अशोक म्हात्रे हे आमचे एकदम जुने सहकारी आहेत. प्रभू भोईर हे पण अगदी डॅशिंगनं काम करणारे आहेत. गुरुनाथ तर आमचा पंचायत सदस्य होता, त्याचे वडील म्हणजे आमचे खास मोठे नेते होते जिल्हा स्तरावरचे आणि तोही तालुका स्तराला काम करतो आहे. आणि ही सगळी मंडळी आणि विजय विजय हे सगळे मोठमोठी माणसं इकडे आलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष मजबूत होताच, पण यांच्या येण्यानं आणखीन जास्त मजबूत झाला आहे. आणि त्या दृष्टीनं पुढल्या कालावधीमध्ये जे उरलेले आहेत ते फक्त नुसतं नाव सोनूबाई हाती कचरा जवळ आहे ना, असं सांभाळून ठेवायचं काहीतरी आपला मी का आहे जुना, मी जुना आहे सांगण्याकरता. खरं तर पाहायला गेलं तर आपल्या विभागाची प्रगती करायची असेल, आपल्या लोकांची प्रगती करायची असेल तर भाजपशिवाय, मोदीसाहेब फडणवीस साहेबांशिवाय गत्यंतर नाही. त्यांनी ती योग्य दिशा ओळखली आणि ते आता आलेत, त्यांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना पुढील कामाला शुभेच्छा देतो. त्यांना ज्या ज्या वेळा कसली काय साधारणतः अडचण आली काय आली तर आम्ही त्यांच्या पाठीशी राहू.